नमस्कार मंडळी, महाराष्ट्राचा सर्वात आवडता शो म्हणजे चला हवा येऊ द्या. अगदी कमी वेळात प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलेला शो म्हणजे चला हवा येऊ द्या. या कार्यक्रमाचे निवेदन आणि दिग्दर्शन डॉक्टर निलेश साबळे करतात. ह्या विनोदी मालिकेत मराठी रंगभूमी, मराठी मालिका, चित्रपट यातील कलाकार येत असतात आणि त्यांच्यासमोर त्यांचीच कॉपी केली जाते, त्यामुळं हसण्याला पाराच उरत नाही. या शोमुळे अनेक कलाकारांना मोठं नाव मिळालं. त्यामध्ये असा पण एक कलाकार आहे की त्याने आपल्या बोलीभाषेतून सर्वांचे मन जिंकून घेतले. तर कोण आहे तो कलाकार, जाणून घेऊ. आपल्या विदर्भाची शान म्हणजे भारत गणेशपुरे यांनी आपल्या वऱ्हाडी बोलीतून प्रेक्षकाचे मन जिंकून घेतले आहे. भारत गणेशपुरे हे अमरावतीचे आहेत. त्यांना लहानपणापासूनच ॲक्टिंगची आवड होती. 1998मध्ये अभिनय क्षेत्रात करिअर करण्यासाठी ते अमरावती येथील त्यांच्या गावातून मुंबईला आले. एका मुलाखतीत त्यांनी असं पण सांगितलं आहे, थिएटरमध्ये काम करत असताना मी भूमिकासाठी विचारायचो. पहिला ब्रेक मिळवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागली. पण नंतर जेव्हा मला काम मिळालं तेव्हा लोकांना वाटले की मी एक चांगला अभिनेता आहे. नंतर मला कॉलवर कॉल येऊ लागले. भारत गणेशपुरे मुंबईमधून राहून आपली बोलीभाषा त्यांनी कायम ठेवली आणि त्या भाषेमुळेच ते आज घराघरात जाऊन पोहोचले. चला हवा येऊ द्या हा शो तर त्यांच्याशिवाय काहीच नाही. पूर्ण जीव टाकून ते या शोमध्ये सर्वांना हसवण्याचं काम करतात. कधी सरपंच बनून तर कधी बाई बनून भारत गणेशपुरे यांनी मालिकेत तसेच मराठी चित्रपटामध्येही काम केले आहे. तसेच इंडियाज लाफ्टर चॅम्पियन या शोचे ते विनरसुद्धा झाले आहेत. भारत गणेशपुरे यांच्या पत्नीचे नाव अर्चना गणेशपुरे आहे आणि मुलगा ध्रुव गणेशपुरे. तर मंडळी, कशी वाटली आपल्याला विदर्भवीराची माहिती नक्की कमेंट करून सांगा. अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.